नमस्कार दोस्तानो, सगळ्यांना शुभ सकाळ. हे आपले साहेब आहेत, सागर भाऊ.
या इकडं. दोन्हीकडे उजेडच पडतंय, या खिडकीत नाही, या खिडकीत तर पडतंय.
सागर भाऊजी बघा, सगळे नटाफटा झालेलं आहे, तयार झालेले आहेत.
आंघोळ
सागर भाऊ, कसं वाटलं? तुम्ही लय आजारी होता, मला 2-3 दिवस झालं बोललाच नाही आहो तुम्ही.
नाही, ते काय झालं, लग्न झाल्यापासून निक प्रवासच चालू आहे.
म्हणजे आज ह्या ह्या घरी तर उद्या त्या घरी, कोण हळद काढायला बोलवतोय, कोण इकडे बोलवतोय, त्याच्यामुळे तुमचं पाण्यात फरक झाला.
त्या घरी. फुल जाम. पाणी चेंज झालं, रोज गाडीचा प्रवास, तिकडे जा तिकडे जा,
हा, आणि ही पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे बघा ह्यांना डोकं दुखतं ह्यांचं, पुन्हा सर्दी, म्हणजे ह्यांचं डोकं मॅड होऊन गेले बघा.
फुल पावसाचं वातावरण, जाम जाम झालंय आज तर फ्रेश झालंय, फ्रेश वाटत.
आज जरा थोडा फ्रेश झाल्यामुळं. अहो नवरात्र तेला पुढे लावा की,
बरं हाय गाडीत बाटली तीच लावा
नवरात्र तेला थोडी पुढे लावली ना बा डोक्याला फरक पडतोय.
गाडीत आहे ना.
होय, कसं काय झाला कार्यक्रम?
हा कार्यक्रम मस्त झाला, पण तुम्हाला काय कामाने येणं झालं नाही, तुम्ही यायला पाहिजे होता.
काय
मग काय आता पुढच्या टाइम तर या, सवड काढून वेळ काढून कामात सगळे या.
होय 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 होय, तुम्ही आता जोडून या.
आता आता जोडीने येतो की माग जोडीने आम्ही सगळी येतो, आमच्या फॅमिली सगळी टोटली तिकडेच येतो.
बघा तुम्ही आला ते आम्हाला एकदम भारी वाटते बघा.
नाही कार्यक्रम आणि सगळ्या पाहुणचार हे सगळं एक नंबर, पहिल्यापासूनच एक नंबर, त्यात काय सांगायची गरजच नाही.
हा बघा.
नाही काय
बघा दादा ही तब्येत नसल्यामुळे दादा 2 दिवस झाला बघा मी त्यांच्या जवळच आहे दादा, पण इकडे तिकडे निघून जायचं काय टेन्शन मध्ये.
ते थोडं राहतच इकडे तिकडे जायचं यायचं करायचं, ते काय दुखणं होतं, अंग दुखी जाम झालं आणि जी झोपायचो ते आंघोळ करायचं 9-10 वाजता, ते टाइम परत जायचं दुसरीकडे.
काय काय बरोबर आहे. तरी दररोजचा प्रवास सारखा चालूच आहे.
सर
तरी तुम्ही असले ह्याच्यात काल जतमध्ये प्रवास करून आला डायरेक्ट.
काल ह्याच्यात जाऊन आलो जतमध्ये, इथं डोंगरात बाहेर होतो.
डोंगरात बरं वाटतंय ना,
पण काल गेलो संध्याकाळच्या टायमाला नेमका साप दिसला पोरांना बारक्या.
साप दिसलं तुम्हाला?
साप साप म्हणजे ते
अरे बापरे, कसं झालं माहिती आहे का, ह्या पावसामुळं गारव्याला साप येतात बघा.
गारव्याला येऊन बसते तिकडे,
पण सापाला संरक्षण, त्या साप म्हणजे आपल्या शेतकऱ्याचा मित्र आहे बघा.
मित्र आहे
साप आपल्याला भेटतोय, त्याला आपण भेटतोय.
उलटच आहे
आणि काय म्हणतं का, हिरवं गवात असलं हिरवं गवात ते दडून बसतो या, आणि त्याचा रंग बी तसाच राहतो या.
त्याचं बस. आणि काल बी तसाच होता की त्याच्यात मग बसलेला होता फुल चांगला बारका होता, पण गोनस होता, गोनस साप सगळा विषारी साप होता, गोनस विषारी.
अहो विषारी साप आहे किती.
त्याचं आकर्षण फक्त शिकारीला त्याची शिफ्टी जी असते ना ते वाजवतो, नेमकं आकर्षण तिथे येतात.
खरं म्हणजे गावाकडेच वातावरण सगळ्यात भारी आहे शहरापेक्षा ना.
लय एक नंबर नाही एवढे कुठे दमट तरी बारामती ठिकाणी जरा बरं आहे वातावरण, सगळ्यात बेस्ट म्हणायला लागलं.
शहरात तुमच्या अशी हवा येत नसेल, दमट हवा असं आहे का?
पुणे मुंबई सगळ्यात बेकार मुंबई, 2 नंबरला
म्हणजे त्या खेड्यातला सगळा लोंढा शहरात गेलाय.
सगळा.
सगळी शहरं प्रदूषण झाली.
फुल जाम झालं.
हा, म्हणून खेड्याकडे चला आणि खेड्यातला श्वास घ्या. इथं ऑक्सिजन सुद्धा विकत घ्यायला लागत नाही, मोकळाच आहे.
अशी मोकळी हवा येणारच नाही तिथं, मोकळी हवा नाहीच.
बरोबर आहे, बरोबर.
हे जे पलीकडे एक फरशी वलांडली की आली दुसरी बिल्डिंग. <laughs> त्याच्या पलीकडे दुसरी बिल्डिंग. पार्किंगची जागा नाही, काय नाही, काय नाही, दुसरं काय सुद्धा नाही.
नाही बा, सागर भाऊनं बघा, एकदम भारी माणूस आहेत बघा. यांचा स्वभाव इतका भारी आहे की बोलायचं काम नाही. सगळ्यात मिळून मिसळून जाणार, शांत स्वभावाचे आणि सगळीकडं कुठला हे नाही, म्हणजे कुठला प्रकार नाही, काय नाही, एकदम भारी माणूस.
साधं सिंपल जे असेल.
हा, साधी राहणी पण उच्च विचारसरणी.
तेच.
यांचे विचार सुद्धा एकदम भारी आहेत बघा. आता कसं वाटलं आपला हे सगळा परिसर?
घर हे मस्त झालं. मागच्या वेळेस आलतो ना, तो काम चालू होतं, आहे की नाही?
हा, काम चालू होतं, तुम्ही आता सगळं पूर्ण झालंय, आता काय नाही राहिलं.
काम चालू होतं, चालू होतं. फुल टकाटक झालंय.
हा.
निवांत रातच्याला तर निवांत झोप लागते का.
पाऊस आला म्हणजे पुढं आपण कचखडी टाकून घेतल्यामुळं कसली दलदल झाली नाही ना?
चिकचिक चिक चिक नाही, काय नाही, मस्त झालं. कार्यक्रम बी भारी झाला.
होय.
जेवण वगैरे मस्त झालं.
बरोबर आहे. जीवनात कसं आहे माहिती आहे का, पैसा महत्वाचा नाही.
माणुसकी
फक्त माणसं आणि माणुसकी महत्वाची आहे.
जोडणी.
अहो, मेल्यानंतर आपण किती जरी त्यांना निवड ठेवला, काय ठेवलं, तर ती माणूस खात नाही हो.
नावाला.
त्यामुळे जिवंतपणी फक्त माणसाची सेवा करणे, माणसाची आपुलकी आणि हे जीवनात न्यायच नाही काय.
काय नाही.
सगळं इथं सोडून जाणार आहे.
फक्त बोलचा.
हा.
बाकी काय नाही. सगळ्या सगळे विचार बोलून चालून मस्त.
मरावे पण कीर्तिरूपी उरावे, असं राहिलं पाहिजे माणसाने. आणि जीवनात कधीच टेन्शन घ्यायचं नाही.
छान.
टेन्शन मुक्त जीवन जगायचं. आणि उलट टेन्शन सांगितलं आपण तरी काही कमी होत नाही.
ती वाढत कमी नाव घेत नाही ती, काय व्हायचं.
उलट वाढतेच बघा.